नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करूया भाजणीची चकली. भाजणीच्या चकलीसाठी आपण आधी भाजणी करून घ्यायची आहे. येथे मी रेशनचे तांदूळ घेतले आहे अर्धा किलो, तसेच हरभऱ्याची डाळ पाव किलो घेतली आहे व उडदाची डाळ सव्वाशे ग्रॅम घेतली आहे. येथे मी तांदूळ, उडदाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ धुवून वाळवून घेतली आहे. तसेच मी येथे मुगाची डाळ साठ ग्रॅम घेतली आहे आणि आपल्याला पोहे इथे पन्नास ग्रॅम लागणार आहेत. त्याचप्रमाणे शाबू चाळीस ग्रॅम, धने वीस ग्रॅम आणि जिरे आपल्याला येथे पंधरा ग्रॅम लागणार आहेत. ही परफेक्ट भाजणीची रेसिपी आहे, तुम्ही एकदा करून बघा, तुमची चकली कधीच चुकणार नाही. आता एक जाडबुडाची कढई ठेवायची आहे गॅसवरती आणि हे आपण घेतलेले तांदूळ भाजून घ्यायचे आहेत. भाजून म्हणजे आपल्याला डाग पडेपर्यंत येथे भाजायचे नाहीत, फक्त आपल्या हाताला सोसवेल या एवढ्याच स्टेपपर्यंत आपल्याला हे तांदूळ भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, या पद्धतीने मी फक्त फुलेपर्यंत आपल्याला हे तांदूळ भाजून घेतले आहेत. आता तांदूळ भाजल्यानंतर आपल्याला हरभऱ्याची डाळ ही त्याच पद्धतीने भाजून घ्यायची आहे. थोडासा सुगंध सुटला की हरभऱ्याच्या डाळीला आपण ही डाळ काढून घ्यायची आहे. ही प ही परफेक्ट रेसिपी मी माझ्या ऑर्डरीसाठी जी चकली घेते त्याची रेसिपी आहे. आता आपली डाळ चांगली सुगंध येईपर्यंत भाजून झाली आहे. आता आपल्याला उडदाची डाळ त्याच पद्धतीने भाजून घ्यायची आहे, हलकी हलकी अशी. हे बघा, या पद्धतीने व्हिडिओ दाखवले त्या पद्धतीने तुम्ही ही भाजणी करून घेऊ शकता. जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपल्याला उडदाची डाळ ही त्याच पद्धतीने भाजून घ्यायची आहे. हलकीशी गरम झाली की तीही आपल्याला काढून घ्यायची आहे. हे बघा, आपली उडदाची डाळ ही भाजून झाली आहे. आता आपल्याला मूग मुगाची डाळ भाजून घ्यायची आहे. मुगाची डाळ ही आपली हलकीशी भाजून झाली आहे. आता ही भाजणी आपल्याला बाहेरून जर दळून आणणार असाल तर गव्हाच्या द दळणावरती अजिबात ही भाजणी दळून आणू नका, नाहीतर आपली चकली मऊ पडू शकते. आता आपल्याला पोहेही याच पद्धतीने भाजून घ्यायचे आहेत. एकदम कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे पोहे भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, आपले पोहेही भाजून झाले आहेत. आता पुढचा व्हिडिओ माझा या भाजणीपासून चकली कशी तयार करायची तो असेल, तर त्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. आता येथे मी शाबूही भाजण्यासाठी टाकला आहे. आता तोही आपल्याला चांगला फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. एकदम तडतड आवाज येईपर्यंत भाजून घेतला तर आपली चकली एकदम आतून पोकळ अशी होईल. जर तुमची चकली मऊ पडत असेल तर या पद्धतीने भाजणी करून बघा, तुमची चकली अजिबात मऊ पडणार नाही आणि महिनाभर कुरकुरीत राहील. आता धनेही हलकेसे सुगंध येईपर्यंत आपण भाजून घेतले आहेत. आता जिरेही याच पद्धतीने भाजून घ्यायचे आहेत आणि पूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला ही रेसिपी कशी आहे ते कळेल. हे बघा, आपली भाजणी आता पूर्ण भाजून झाली आहे. आता ही दळून आणायची आहे. Thank you.